नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने एकूणच मराठी माध्यमामध्ये देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार ह्या राज्यातल्या सत्तारूढ महायुतीच्या तीन प्रमुख नेत्यांच्या प्रदीर्घ मुलाखती जवळपास प्रत्येक चॅनेलवर झळकलेल्या आहेत. पण या सगळ्या मुलाखतीमध्ये मला जर सगळ्यात भावली असेल कुठची मुलाखत तर ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आजचे सर्वोच्च नेते अजितदादा पवार यांची आहे. कारण ही मुलाखत देताना अजितदादा आपल्या नेहमीच्या मनमोकळ्या स्वभावानुसार बोललेले असले तरीही अत्यंत संयमी भाषेत अजितदादा बोललेले आहेत. म्हणजे जितक्या उथळपणे सुप्रियाताई आणि त्यांचे वडील शरद पवार ह्या आपल्या जवळच्या नातलगाविषयी आणि नात्याविषयी उथळपणे उफराटे बोललेले आहेत, त्या तुलनेमध्ये अजितदादांची स्वभावाला छेद देणारी अशी मुलाखत वेगवेगळ्या चॅनेलवर, अर्थात मी एका कुठच्या चॅनेलविषयी बोलत नाही, ती मला भावली. याचं कारण अजितदादा हळूहळू मॅच्युअर होत चाललेत, प्रगल्भ राजकारणी होत चाललेत, याची साक्ष या प्रत्येक मुलाखतीतून मिळते. अजितदादांनी बारामतीमध्ये खरोखरच किती मोठं आव्हान निर्माण केलं आहे हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर अजितदादांनी बोललेले शब्द, अजितदादांनी केलेली कृती या सगळ्या गोष्टी बघण्यापेक्षा त्यांच्या प्रत्येक बोलण्यावर आणि त्यांच्या प्रत्येक कृतीविषयी सुप्रियाताई किंवा खुद्द शरद पवार किती पदोपदी विचलित होत आहेत आणि किती भरकटल्यासारखं बोलत आहेत हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. अजितदादांचं आव्हान, आणि मी हे का बोलतोय मित्रांनो, तर तुम्ही माझे गेल्या 2 वर्षात अजितदादा आणि बारामती, सुप्रियाताई या संबंधातले विषय जर काढून बघाल तर तुमच्या लक्षात येईल माझ्या व्हिडिओमधून बारामती ही शरद पवारांसाठी आणि सुप्रियाताईंसाठी भयंकर धोक्यात आहे हे मी सातत्याने सांगत आलो. अगदी अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडून भाजपच्या गोटात येऊन दाखल झाले त्याच्याही जवळपास 1 वर्ष आधीपासून बारामती धोक्यात असल्याचे घंटा bhautorsekar प्रतिपक्षमधून वाजवत राहिलेला आहे. आणि म्हणूनच असं जेव्हा केव्हा घडेल तेव्हा अजितदादा कसे वागतील, अजितदादांचा स्वभाव काहीसा उद्धट उर्मट वाटणारा किंवा फटकळ भाषा, हे सगळं भाजपच्या गोटात गेलेल्या अजितदादांना संयमी कसं राहता येईल हा विचार माझ्या मनात घोळत होता. कारण शरद पवारांसारखा डिवचणारा, चिमटे काढणारा माणूस कोणालाही उत्तेजित करून, चिथावण्या देऊन, अंगावर आणून त्याला बदनाम करू शकतो हे मला पक्कं माहिती आहे. आणि त्यामुळे खरोखरच बारामतीमध्ये आपल्या काकांना आव्हान देत आपलं नेतृत्व महाराष्ट्रव्यापी बनवण्याचा अजितदादांनी प्रयत्न केला तरी अजितदादा आपल्या काकांनी लावलेल्या सापळ्यात <clears throat> अलगद येऊन अडकतील अशी भीती किंवा भीतीची पाल माझ्या मनात वारंवार चुकचुकत होती. आणि म्हणून अजितदादांना भाजपने सोबत घ्यावं की नाही याविषयी माझ्या मनात वेगवेगळे प्रश्न होते. पण गेल्या जवळजवळ 8-9 महिन्यामध्ये अजितदादांनी ज्या प्रकारे परिस्थिती हाताळलेली आहे ती बघितल्यावर मला धक्का बसला. किंबहुना अजितदादांनी आपल्या पत्नीला बारामतीमध्ये उमेदवारी देताना जे काय डाव खेळले ते तर शरद पवारांना सुद्धा चकित करणारे होते. तुम्हाला आठवत असेल की ज्यावेळेला मूळचे पवार आणि बाहेरून आलेले पवार अशी आपल्या वयाला न शोभणारी कॉमेंट शरद पवारांनी केली, त्यानंतर त्यांना खुलासा करावा लागला होता की अजितने कुटुंबातला उमेदवार द्यायला नको होता, स्वतः मुलीला, पुतण्यांना, नातवांना निवडणुकीत उतरवायचं आणि अजितदादांनी आपल्या पत्नीला आणलं तर मात्र नात्यातला उमेदवार द्यायला नको होता, असलं शहाणपण शरद पवार शिकवतात. तेव्हा शरद पवार हे किती भरकटलेले आहेत आणि भांबावलेले आहेत याची साक्ष मिळते. अर्थात अनंतराव थोपटे असतील, चंद्रराव तावरे असतील, दादा जाधवराव असतील किंवा वेगवेगळ्या बारामती लोकसभा मतदारसंघातल्या आजवरच्या शत्रूंचे पाय धरायला शरद पवार जाऊन पोहोचले, त्यातच पवार किती भांबावलेले आहेत त्याची साक्ष मिळते. पण मित्रांनो, मुद्दा असा आहे की या सगळ्या कालखंडामध्ये आपल्या काकांनी कितीही डिवचलं आणि कितीही चिमटे काढले, चिथावण्या देण्याचा प्रयत्न केला तरी अजितदादांनी जो संयम दाखवलाय तो कौतुकास्पद आहे. एक अपशब्द अजितदादांनी उच्चारलेला नाही आणि त्याचंच प्रतिबिंब या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने अजितदादा वेगवेगळ्या चॅनेलला प्रदीर्घ मुलाखती देत आहेत, त्यामध्ये त्याचं प्रतिबिंब जसंच्या तसं पडलेलं आहे. कुठेही कोणालाही दुखावणारी भाषा, उर्मट वाटेल अशी भाषा अजितदादांनी वापरलेली नाही आणि त्यामुळे अजित आपल्या विरोधात गेला तर त्याला कसा चिमटीत पकडायचा याचं जे काय 8-9 महिने काकांनी प्लॅनिंग केलं होतं ते संपूर्णपणे वाया गेलं. सुप्रियाताई ज्या ज्या वेळेला अजितदादांच्या संदर्भात बोलतात तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचं ओशाळवाणेपण लपत नाही. त्या अत्यंत निरभ्र चेहऱ्याने बोलतात आणि बोलणं संपलं की खोटं खोटं हसू चेहऱ्यावर आणतात. तिथे कळतं की सुप्रियाताई किती गडबडलेले आहेत, कारण ही अपेक्षाच नव्हती, ही अपेक्षा नव्हती. आणि स्वतः शरद पवारांनी त्याची कबुली देऊन टाकली की नात्यातला उमेदवार द्यायला नको होता, म्हणजे अजितने आपल्या पत्नीला पुढे करायला नको होतं, कारण पत्नी म्हणजे अर्धांगी आणि अर्धांगी म्हणजे स्वतः अजित पवारच बारामतीमध्ये आपल्या चुलत बहिणीच्या विरोधात दंड थोपटून उभे आहेत असा अर्थ होतो. सामान्य माणसाला कळतं की ज्या वेळेला आपल्या जागी आपल्या पत्नीला माणूस उभा करतो तेव्हा तोच निवडणूक लढवत असतो, हे वेगळं सांगायला नको. आणि त्यामुळेच अजितदादांनी ज्या प्रकारे मुलाखती दिलेत आणि त्यामध्ये हे वेगवेगळे नातेसंबंध त्याचा उलगडा करण्याचा प्रयत्न केला आहे, त्यासाठी अजितदादांची पाठ थोपटावी लागते, पाठ थोपटावी लागते. हा प्रश्नसुद्धा शरद पवारांनी मूळचे पवार आणि बाहेरून आलेले पवार अशी जी मल्लीनाथी केली त्या मल्लीनाथीचे प्रश्नसुद्धा अजितदादांना जाणीवपूर्वक पत्रकारांनी विचारलेले आहेत. असेच प्रश्न शरद पवारांना किती पत्रकार विचारू शकतील? ज्यांनी अजितदादांच्या या प्रदीर्घ मुलाखती घेतल्या आहेत त्यांनी शरद पवारांच्या सुद्धा मुलाखती घेतल्या आहेत जवळपास, पण त्यापैकी कुणीही तुम्ही आपल्या सुनेला 40 वर्ष तुमच्या परिवारात घालवल्यानंतर बाहेरून आलेले पवार असा अपमानास्पद उल्लेख का करता, हा प्रश्न शरद पवारांना त्यांच्या मुलाखतीमध्ये एकही पत्रकार विचारू शकला नाही, मुलाखतकार विचारू शकला नाही.
कारण तो प्रश्न विचारला तर शरद पवार बावचळले असते, चिडले असते. पण तोच प्रश्न अजितदादांना मात्र विचारला गेला आणि अजितदादांनी अत्यंत सौम्य भाषेमध्ये आणि संयमाने त्याचं उत्तर दिलं की आता तर आपलं नाव लावताना सुद्धा आधी आईचं नाव लावायचं, नंतर बापाचं नाव आणि नंतर आडनाव. याचा अर्थच आई ही त्या परिवारात बाहेरून आलेली असते, पण अपत्याचं नाव लावताना पहिल्यांदा आईचं नाव लावायचं आणि नंतर बापाचं नाव लावायचं. तर पहिला प्राधान्य, प्राथम्य कोणाला असतं, प्रायोरिटी कोणाला असते, तर बाहेरून तुमच्या परिवारात आलेल्या महिलेला ते प्राधान्य असतं. अधिकार पहिला महिलेला असतो जी बाहेरून तुमच्या परिवारात आली. हे सांगताना अजितदादा सांगतायत की आपण महिलांना सशक्त करण्यासाठी आरक्षण दिलं, कुठे आरक्षण दिलं, काय काय दिलं, हे सांगणारे शरद पवार हे किती दुतोंडी आहेत, पाखंडी आहेत, हेच अजितदादांनी आपल्या काकांचं नाव न घेता सूचित केलं. आणि अजूनही तुम्ही बघाल तर वरिष्ठ वरिष्ठ असा उल्लेख ते करतात. आणि दुसरीकडे अजितदादांची जी वक्तव्य आहेत त्याच्या आधारावर सदाभाऊ खोत यांनी तर शरद पवारांचे अक्षरशः धिंडवडे काढणारे भाषणं ग्रामीण भाषेत केलेली आहेत. कमरेची चावी त्याला लटकणारा अजितदादा, आठवतं काय बोललेत सदाभाऊ? सदाभाऊ अशी भाषा आजपर्यंत वापरू शकले नाहीत, पण ती भाषा वापरण्याची वेळ आज त्यांच्यावर आणली असेल तर ती अजितदादांनी नाही, सुप्रियाताई आणि शरद पवारांनी आणलेली आहे. आणि अशा वेळेला सुप्रियाताई म्हणतात, म्हणजे अजितदादांनी आपल्या मुलाखतीत सांगितलं की गेल्या निवडणुकीत MIDC आणणार नाही तर पुढच्या निवडणुकीपूर्वी आणणार अशी भाषा केलेल्या उमेदवाराला मत देणार आहात का, असा सवाल अजितदादांनी केला. तो थेट सुप्रियाताईंच्या पोकळ आश्वासनांचा होता. सुप्रियाताईंच्या प्रचारपत्रिकेमध्ये अजितदादांनी केलेल्या विकास कामाचं श्रेय फुकटात घेतलेलं आहे. आणि ते उघड आहे की अजितदादाच सुप्रियाताईंची अख्खी निवडणूक मागल्या 15 वर्षात लढवत राहिलेले आहेत. तुम्हाला आठवतं, अजितदादा हा उर्मट आहे हे सांगताना सगळे मोठे फुरफुरून पुढे येतात, पण घड्याळावर मत पडलं नाही तर पाणी तोडून टाकू अशी धमकी अजितदादांनी दिली. ती कोणासाठी दिली होती? अजितदादांनी जी विकास कामं केली ती आपल्या खात्यात दाखवणाऱ्या ज्या सुप्रियाताई आहेत त्या विसरतात की अजितदादांनी धमक्यासुद्धा दिल्या होत्या, त्या सुप्रियाताईंना मतं देण्यासाठी दिलेल्या धमक्या होत्या. तेव्हा धनशक्तीचा वापर होईल, धमकावलं जाईल, फोन येतील असे इशारे ज्या सुप्रियाताई देत आहेत त्यांनी विसरू नये. अशा धमक्यांवरच 15 वर्ष तुम्हाला निवडून आणलं गेलेलं आहे आणि आता तो धमक्या देणारा आपला दादा आपल्यासोबत नाही याची वेदना सुप्रियाताईंच्या या शंका कुशंकांमधून व्यक्त होते की मतदानाच्या आधी तुम्हाला फोन येतील, फोनवरून धमकावलं जाईल, तुम्हाला इशारे दिले जातील. हे सगळं सुप्रियाताईंच्या सुपीक डोक्यात आलं कुठून? आलं कुठून? तर मागची 15 वर्ष बारामतीवरून लोकसभेला निवडून जाताना सुप्रियाताईंसाठी अशाच धमक्या दिल्या जात होत्या. त्या फक्त अजितदादा देत होते असं समजण्याचं बिलकुल कारण नाही. सुप्रियाताईंचीच एक व्हायरल झालेली ऑडिओ क्लिप आहे, त्याच्यात स्वतः सुप्रियाताई किती सौम्य भाषेत धमक्या देतात त्याची साक्ष मिळते. पण मुद्दा असा आहे मित्रांनो की या सगळ्या परिस्थितीमध्ये आजपर्यंत आपणच काय ते सभ्य आहोत असं दाखवणारे शरद पवार आणि त्यांची लाडकी कन्या आज कमालीचे बावचळलेले आहेत. आणि म्हणून आजवर जे हातखंडे आपण वापरले आणि आपल्यासाठी ज्यांनी वापरले तेच हातखंडे आता तोच माणूस म्हणजे अजितदादा आपल्या पत्नीसाठी वापरेल याची भीती सुप्रियाताईंना आणि शरद पवारांना सतावते आहे. आणि म्हणून जे काय प्रचार करताना इशारे दिले जात आहेत त्यामधून गंमत कळते आपल्याला की जे आयतं मिळत होतं ते हातचं गेल्यावर वेदना किती भयंकर होत असतात, यातना किती मनाला त्रास देत असतात, त्याची साक्ष सुप्रियाताईंच्या प्रत्येक वक्तव्यातून मिळते. आणि याची जाणीव झाली म्हणूनच सगळंच्या सगळं पवार कुटुंब हे अजितदादांच्या विरोधात उभं केलंय. पण तो प्रश्न विचारल्यानंतर अजितदादांनी एका मुलाखतीमध्ये अतिशय समर्पक उत्तर दिलं आणि ते समर्पक उत्तर नुसतं अबोल करणारं किंवा निरुत्तर करणारं नाही, तर भविष्याची सूचक दिशा दाखवणारं उत्तर आहे. अजितदादा म्हणाले की फार पूर्वी, फार पूर्वी आमची आजी आजोबा आत्या वगैरे सगळे एका बाजूला आणि आमचे काका एका बाजूला.
आपल्या सख्ख्या भावाच्या विरोधात शरद पवारांनी एका लोकसभा निवडणुकीत, पोटनिवडणुकीत प्रचार केला होता आणि आपल्या सख्ख्या भावाच्या पराभवाला हातभार लावला होता. कारण सगळं पवार कुटुंब तेव्हा शेतकरी कामगार पक्षाशी बांधील होतं. स्वतः शरद पवारांच्या मातोश्री ह्या शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्या होत्या. त्यांची भगिनी, शरद पवारांची भगिनी सरोज पाटील या शेका पक्षात होत्या. त्यांचे पती ND Patil प्राध्यापक हे सुद्धा शेका पक्षात होते. म्हणजे सगळं पवार कुटुंब आणि पवार गोतावळा हा शेका पक्षात आणि एकटे शरद पवार त्याच्या विरोधात दंड थोपटून पवार परिवाराच्या विरुद्ध उभे ठाकले होते. पण त्या लढाईत अखेर जिंकलं कोण, तर शरद पवार जिंकले. आणि शरद पवार जिंकल्यानंतर शरद पवारची सत्तादेवीची आराधना करायला लागले. त्यात आरती ओवाळायला, भजन करायला सगळाच्या सगळा पवार गोतावळा हा त्या बंडखोर तरुणाच्या बाजूने आला. त्या तरुणाचं नाव होतं शरद पवार. आज तो सगळा पवार गोतावळा, पवार परिवार अजितदादांच्या विरोधात पायाला भिंगरी लावून फिरतोय. पण तोच पवार गोतावळा, तोच पवार परिवार विजयी होणाऱ्याच्या बाजूने जातो. आजोबा, आजी, आत्या वगैरे सगळी मंडळी ही शेका पक्षाची कट्टर होती. पण ज्या वेळेला शरद पवार आमदार झाले, पुढे मंत्री झाले, तेव्हा हळूहळू करत संपूर्ण पवार परिवार शेका पक्षाला वाऱ्यावर सोडून काँग्रेसवासी झाला. कारण पवार परिवाराला सत्ता प्यारी असते हे अजितदादा आपल्या त्या मुलाखतीतून सांगत आहेत. आणि म्हणून ही निवडणूक निकाली झाली आणि त्यामध्ये सुप्रियाताई पवार, सुप्रियाताई सुळे यांचा पराभव होऊन बाहेरून आलेल्या पवार, सुनेत्रा पवार यांचा विजय झाला. तर तो एका पक्षाच्या एका उमेदवाराचा आणि महायुतीचा विजय नसेल, तो महाराष्ट्रातल्या आणि केंद्रातल्या सत्तेचा विजय असेल. आणि त्या सत्तेची फळं चाखायला सगळाच्या सगळा परिवार सुप्रियाताई आणि शरद पवार यांना वाऱ्यावर सोडून, त्यांच्या सोकॉल्ड राजकीय भूमिकेला वाऱ्यावर सोडून अजितदादा पवारांच्या कच्छपी लागल्याशिवाय राहणार नाही, हेच शरद पवार वेगळ्या शब्दात सांगत आहेत.
सर, अजितदादांची मुलाखत तेवढ्यासाठी महत्त्वाची आहे की फक्त शरद पवारांनी सुद्धा सख्या भावाविरुद्ध आणि एकूण पवार परिवाराविरुद्ध वेगळी भूमिका घेऊन बंड केलं होतं एवढाच इतिहास अजितदादा सांगत नाही आहेत. अजितदादा सांगतायत अशी जेव्हा कसोटीची वेळ येते तेव्हा सगळा परिवार एका बाजूला असतो, पण एकदा त्या परिवाराच्या त्या कट्टर भूमिकेचा पराभव झाला की सत्तेच्या बाजूने आणि विजयाच्या बाजूने संपूर्ण पवार परिवार निमूटपणे येऊन उभा राहतो. आणि त्यामुळेच आज भले सगळ्यात वडीलधारे म्हणून शरद पवारांच्या मागे आपले सख्खे बंधू, आपले पुतणे किंवा पवार गोतावळा गेलेला असेल तरी तो 4 जूनपर्यंतच तिकडे राहील आणि 4 जूनला लोकसभा निवडणुकीची मतमोजणी होऊन बारामती काका आणि सुप्रियाताईंच्या हातून निसटली की हळूहळू करत चोर पावलांनी संपूर्ण पवार परिवार हा अजितदादा पवारांच्या पाठीशी येऊन उभा राहील. कारण पवार परिवाराला एकत्र ठेवणारा सगळ्यात मोठा कुठचा दुवा आणि धागा असेल तर त्याचं नाव सत्ता, पॉवर असं आहे. पवार म्हणजे पॉवर आणि ज्या पवाराकडे पॉवर असते त्या पॉवरफुल पवाराच्या मागे सगळा पवार गोतावळा जातो. हेच अजितदादांनी आपल्या मुलाखतीतून सांगितलेलं आहे. ज्यांना समजून घ्यायचं आहे त्यांच्यासाठी सोपं आहे, पण ज्यांना समजून घ्यायचं नाही आहे त्यांना जून जुलै 2024 उजाडेपर्यंत प्रतीक्षा करावी लागेल. त्या सुनेत्रा पवार हा राष्ट्रवादी काँग्रेसचा किंवा महायुतीचा बारामतीमधला एक उमेदवार असं गणित नाही आहे. गणित सोपं सरळ आहे. गणित सोपं सरळ आहे की थेट देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी संपर्क असणारा आणि त्याचा विश्वास संपादन केलेला अजितदादा आणि राहुल गांधींचाही विश्वास नसलेले शरद पवार किंवा सुप्रियाताई यांच्यातली ही लढाई आहे आणि त्या लढाईमध्ये जो विजेता होईल त्याच्या मागे संपूर्ण पवार परिवार निमूटपणे येऊन उभा राहील. कारण फळं त्या झाडाला लागणार, फळं कुठच्या झाडाला लागतायत तिकडे सगळे येऊन उभे राहतात आणि त्यालाच बारामतीचे पवार म्हणतात, असंच अजितदादांनी आपल्या मुलाखतीतून सांगितलंय. मित्रांनो, आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.